ये रे कुकू, कुकू, ये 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 ये. हा, डा, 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 डा. झोप गपचूप. हे लागली नखरं करायला.
मम्मी, पप्पा कुठे गेलेत ग?
अगं परे, आज आहे सुट्टी. पप्पा नाश्ता केलं की गावात गेलाय तर आज दुपारी जेवाय बी आलं नाही. आज 100% पिऊन येणार बाप.
मम्मी, पप्पा दारू का पितात ग?
अगं परे, मला काय माहिती का पितात. मी पित असं तुला सांगितलं असतं का पित्यात ती. अगं माझी तर लय मोठी फसवणूक झाली गे बाई खरंच. लग्नाच्या आधी मला सांगितलं निर्व्यसनी पोरगा आहे म्हणून, आणि लग्न झाल्यावर एक महिनाभरच पिलं नाही तर नंतर झाला दुधाचा रतीब जसा चालू असतो ना तसा रोज संध्याकाळी येऊन प्यायला सुरुवात. रोज एक दिवस खाडा नाही.
बर बर मम्मी, जाऊ दे आता. दारू पिल्यावर सारखं डुलत कसा पाहू येतात ग?
अगं परे, दारू पिल्यावर आहे ना अंगात उलस बी अवसान राहत नाही बघ. म्हणजे पडायला लागलं का नाही की असं स्वतः स्वतःला सावरतात, म्हणून ती डुलत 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 त्या दारून तर ना जीव रडकुंडीला आणलाय माहितीये का. सुट्टीच्या दिवशी तर 400-500 रुपयाची तर बाप तुझा सहज दारू पितो बघ. रोज तर 100 एक रुपयाची पित्यातच, निमा पगार तर तिकडंच जातो. लय जीव कुदरून गेलाय बघ दारू. कवा सुटल ते देवच जाणू बघ ते दारू.
अगं मम्मी, पप्पा आवडीला दारू पितात ती एकदा तू बी पिऊन बघ की, मग तुला कळन काय मजा आहे.
अगं परे, काय मजा यासाठी मला प्यायला होती काय? अगं त्यांच्या तोंडाचा तर मुलकाचा घाण वास येते आणि दारू अगं बाबा लय घाण वास येतंय.
बर बर मम्मी, नको पिऊ. मग मम्मी, आलं पप्पा दारू पिऊन इथनं.
आलं ग, आलं गे बाई, तो येतय का चलाय तो?
हा, डुलत सारखं येते तो. ओ नो.
बघ की परे, आता चिव झोपली, मला त्या बचत गटाचा हप्ता भरायला जायचंय. आता ही बाबा तर पिऊन आलाय, लय अवघड आहे. चल बघू.
आओ पप्पा, किती दारू पिलाव, किती घाण वास यायला लागलाय.
अगं परे, थोडीच पिलो आहे ग. वास कुठे येतोय ग? मला तर येत नाही.
चिव झोपले, मला बचत गटाचा हप्ता भरायला जायचाय. तिथं खुर्चीवर गपचूप बसा. आणि परी, चिवला झोका दे. पप्पा ह्याची त्याच्या दारात जाते जेवायला मागायला, त्यांना जागेवर उठूस देऊ नको बघ.
हा, त्यांचा हातात धरून बस.
काय? हा, हात धरून बस, दे झोका हिला, मी आले लगेच.
बर.
अहो पप्पा, कशाला दारू पिताय व चालाय सुद्धा येत नाही.
अगं परे, मला चला येतंय, तुला जाऊ का?
रुको जरा, सबर करो.
काय बी म्हणती, चलायला येत नाही काय? तोल घसरला, चला येतंय मला. हा, हं?
अहो पप्पा, चला तिकडे बसा खुर्चीवर. अहो पप्पा, इकडं तिकडं जाऊ नका, चला तिकडं. बसा इथं. पप्पा, जाऊ नका.
हा, बाय, इथनं आलो मी, 2 मिनिटात आलो.
अहो पप्पा, चला तिकडं, मम्मी येऊस तर बसा. बसा.
भूक लागली मला.
थांबा, मम्मी येते आताच, एका तासातच येते.
त्यांच्याकडून जेवून येतो, जेवायचं.
अहो पप्पा.
काय परे?
चला तिकडं, मम्मी येते आता.
आलो की, थांब मी थोडस बाहेर.
तुम्ही जास्त दारू पिताव.
आलो असतो की मी थोडस इथनं. हा पोरगी काय मला जाऊ दे ना कुठं. ह्याला मित्राच्या घरनं तरी येतो.
देवा.
आओ पप्पा, चला तिकडं, मम्मी येते आता.
अगं, मी आलो असतो की इथनं इथनं येतो बाळा.
देवा. किती?
हा, पिल्ल्या, मित्र आहे इथनं.
चला, बसा खुर्चीवर.
अगं, 2 मिनिटात येतो ना तिथनं मित्रा कोण.
देवा, वैताग आलाय पप्पा नुसता इकडून तिकडं जायला लागल्यात, माझं पाय दुखायला लागलो. आयडिया. ओ बापे, मम्मा येते. पप्पाने वैताग आलाय.
अगं परे, काय केलंय? अगं परे.
काय?
चोरडती की अगं.
अगं मी म्हणलं बापे, अगं पोरगी रडती.
आणि तू पप्पाला का बांधलंय?
अगं मम्मी, इकडून सारखं इकडून तिकडून करायला लागलं, माझा पाय दुखत होत.
म्हणून बांधत असते तू?
हा.
अवसान तरी उठाय, उठा.
मम्मी, अगं अवसान सुद्धा राहिलं नाही, सारखं दारू पिल्यागतच तिकडे हिंडत्यात.
चला, उठा जेवायला.
एका जागेला बसतच नव्हतं, सारखं इकडून तिकडं इकडून तिकडं करायचं तिकडं आणि म्हणत होत मी तिकडून आलो जेवण करून. मी सारखं हात धरून आणायची आणि बसवायची.
होय?
हा, पाय दुखायला लागलं माझं. अगं मम्मी, मी म्हणून पप्पाला बांधतो ग, माझा जीव रणकुडीनं आणलाय.
अगं, म्हणून पप्पाला बांधत असतात काय?
अगं मम्मी, पप्पाने मला लय वैताग दिला म्हणून मी बांधलं पप्पाला.